तर संभाजीनगरच्या हतनूर टोल नाक्यावर मनसेनं आंदोलन पुकारलंय. हतनूर टोल नाका बंद करावा अशी मनसेची मागणी आहे. संभाजीनगरमधल्या हतनूर टोल नाक्यावर मनसेनं आंदोलन पुकारलेली आहे. त्याच ठिकाणची ही दृश्य. हतनूर टोल नाका हा बंद करावा ही त्यांची मागणी.
बंद करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक जोरदार आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता की हे सगळे मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करतायत. तर टोल नाक्याला सगळीकडे पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा देण्यात आलेला आहे आणि हा हतनूर टोल नाका जो आहे तो आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतो आहे. हा हतनूर टोल टोल नाका साठ किलोमीटरच्या आतमध्ये असल्यामुळे हा टोल नाका बंद करावा. या टोल नाक्यामुळे कन्नड जे तालुका आहे या तालुक्यातल्या नागरिकांची लूट होत आहे, अशा स्वरूपाची भूमिका या सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे. त्यामुळे हा टोल नाका बंद करण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करतायत. काय सांगाल?
जे महाराष्ट्र आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं अठरा तारखेला प्रशासनासह विनय सगळ्याला निवेदन दिलेलं होतं का नितीन गडकरी साहेबांना दोन हजार बावीसमध्ये जे साठ किलोमीटर आज जे टोल येतील आहेत ते तातडीने तीन महिन्याच्या आत बंद करण्यात येतील. त्यानुसार आम्ही हा टोल कोरोडीपासून तर तेलवाडी साठ किलोमीटर तिकडे येतोय, परंतु हा जो टोल हात हातनूर.